जय शिवराय मित्रांनो, पुण्यापासून अवघ्या 25 किलोमीटर अंतरावरती असलेला किल्ला म्हणजे किल्ले कोंढाणा. तानाजी मालुसरांची शौर्यगाथा सांगणारा किल्ला म्हणजे किल्ले कोंढाणा. महाराजांनी कित्येक साऱ्या मोहिमा या किल्ले सिंहगडावरून बघितलेल्या. किल्ले सिंहगड म्हणजे स्वराज्याचा आधारस्तंभ. महाराजांनी जेव्हा शाहिस्ते खानाची फजिती केली, या सर्व गोष्टींचा साक्ष देणारा म्हणजे किल्ले सिंहगड. कित्येक साऱ्या वर्षांचा इतिहास लाभलेला हा किल्ला म्हणजे किल्ले सिंहगड. तर मित्रांनो, थोडक्यामध्ये आपण किल्ले कोंढाण्याचा जो इतिहास आहे तो जाणून घेणार आहे. आपल्याला प्रामुख्याने हे तर माहिती आहे की किल्ले कोंढाण्याचं जे नाव आहे कोंढाणा, हे कोंढाणा ऋषीवरनं पडलेलं आहे. परंतु त्याच्या मागची जी स्टोरी आहे, त्याच्या मागची जी कथा आहे ती खूप कमी जणांना माहिती आहे. तर इन डिटेल मध्ये ती जी गोष्ट आहे ती सांगण्याचा आता आपण प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला नक्कीच बनवून राहायचंय. आणि जर कधी व्हिडिओ आवडला, कोंढाण्याची कथा जर कधी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया. तर मित्रांनो, उत्तरेकडे गंगा यमुना तीरावरती कौंडिण्य ऋषींचा आश्रम होतं आणि तेथे कित्येक सारे शिष्य कौंडिण्य ऋषींच्या हाताखाली शिक्षण घेण्यासाठी आलेले होते. जवळपास 12 वर्ष शिक्षण घेतल्यानंतर शिष्य हे आपापल्या ठिकाणी चालल्या जातात. परंतु त्यामध्ये काही शिष्य असे होते, त्यांची अशी इच्छा होती, त्यांना असं वाटत होतं जे आपल्या ऋषींचं शिक्षण आहे, त्यांचं जे ज्ञान आहे त्याचा प्रचार प्रसार हा झाला पाहिजे, आणखी जे ज्ञान आहे ते आपण सुद्धा घेतलं पाहिजे. आणि मग त्यामुळं ग्रुप करून ते वेगवेगळ्या दिशांना चालल्या जातात. आणि अशाच एक शिष्यांची टोळी ती दक्षिणेत येते. त्यामध्ये होते ते म्हणजे कौंडिण्य शिष्य. या शिष्यांचं टोळकं जसं जसं पुढे चालत होतं, वेगवेगळ्या ठिकाण त्यांना भेटत होते, डोंगर दऱ्या भेटत होते, खूप सारे झाडे झुडपं भेटत होते. आणि मग त्यामध्येच वेगवेगळे शिष्य हे वेगवेगळ्या ठिकाणी पांगत चाललेले होते. आणि नंतर हे जे टोळकं आहे हे येतं ते म्हणजे कात्रजच्या परिसरामध्ये. आणि त्यानंतर जे कौंडिण्य ऋषींचे शिष्य आहे त्यांना वाटतं की आता आपण यांचा सर्वांचा निरोप घेतला पाहिजे आणि इथेच कुठेतरी आपण वास्तव्य हे आपलं शोधलं पाहिजे. आणि त्यामुळे मग जे त्यांच्यासोबत आलेले शिष्य होते त्यांचा ते निरोप घेतात. आणि ते थोडस पुढे चालत आल्यानंतर मनुष्यांची वस्ती दिसते आणि मग तेथे ते येतात. सुरुवातीला तर गावातील लोक त्यांना बघून घाबरतात, परंतु गावातील जो नाईक होता तर ते विशिष्ट भाषेचा उपयोग करून त्यांच्यासोबत संवाद साधतात. आणि नंतर लोकांच्या मनातील जी भीती होती ती निघून जाते. आणि जो गावचा नाईक होता त्यांना समजते की हे ऋषी आलेले, हे येथील जी परिस्थिती आहे ती बदलण्यासाठी आलेले आहे, जे आपलं ज्ञान आहे ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी आले आणि त्याचा आपल्याला नक्कीच फायदा सुद्धा होणार आहे. सुरुवातीला आल्यानंतर ते त्यांचा पाहुणचार करतात. पाहुणचार केल्यानंतर जवळील जो पर्वत आहे त्यावरती त्यांना नेऊन सोडतात. गावातील लोक घेतात आणि गावातील लोक आणि नाईक हे त्या पर्वतावरती जातात आणि तेथे जाऊन अथक परिश्रम करून कौंडिण्य शिष्यासाठी गुहेचं निर्माण करतात. तेथे त्यांना राहण्यासाठी व्यवस्था करून देतात, खाण्यापिण्याची व्यवस्था करून देतात, पाण्यासाठी खूप मोठं कुंड त्यांना बांधून देतात ज्यामध्ये 12ही महिने पाणी राहील असं.
असं म्हटलं जातं मित्रांनो की किल्ले कोंढाण्यावरती जे आपल्याला देव टाकत दिसून येतं ते कदाचित त्याच काळाचं असू शकतं. आणि मित्रांनो तेथे मग कौंडिण्य शिष्यांचं वास्तव्य हे चालू झालं आणि तेथील जे लोक होते त्यांच्यामधील जो सुद्धा दुरावा होता तो सुद्धा कमी झाला, जवळीक वाढली आणि शिष्य तिथं राहू लागले, तपश्चर्या करू लागले आणि जो आपलं ज्ञान आहे त्याचा प्रचार प्रसार हे करू लागले. तेथील जे गावचे लोक होते, गावचे जे नाईक होते, ते असं म्हटलं जातं की महादेव कोळी जमातींचे ते लोक होते आणि त्यामुळे मग त्यांनी त्यांचं आराध्य दैवत म्हणजे महादेवाचं मंदिर हे किल्ले कोंढाण्यावरती बांधलं. त्यामध्ये छोटीशी पिंड, यावरनं आपल्याला असा अंदाज नक्कीच येतो की किल्ले कोंढाण्यावरील जे कोंढाणेश्वर महादेवाचं मंदिर आहे त्या मंदिराशी संबंध कदाचित या महादेव कोळी जमातीशी असू शकतो. ते महादेव कोळी समाजाचे जे नाईक होते त्यांची जी मुलगी होती त्यांचं लग्न हे कौंडिण्य शिष्यांसोबत करून दिलं जातं आणि नंतर त्यांचं बराच काळ तेथे वास्तव्य होतं. आणि मित्रांनो असं म्हटलं जातं की कौंडिण्य शिष्यामुळेच, त्यांच्या तेथील वास्तव्यामुळेच या किल्ल्याला किल्ले कोंढाणा असं नाव हे पडलं. अगोदर तर याला कौंडिण्य पर्वत असंच म्हटलं जात होतं, परंतु नंतर उच्चारातून पुढील काही काळामध्ये याला आपण कोंढाणा असं म्हणत गेलो. आणि आपल्याला तर माहितीच आहे की तानाजी मालुसरांचा जो काही प्रसंग घडलेला आहे आणि त्यामुळे तर किल्ले सिंहगड हे नाव खूप जास्त प्रचलितच झालं. कित्येक साऱ्या राजांच्या सत्ता आल्या आणि येथे सत्ता करून गेल्या. आता ही जी कथा घडलेली आहे याचा वास्तविक जो काळ आहे तो आपल्याला माहिती नाहीये, परंतु कधीतरी ही गोष्ट घडलेली असावी असं सांगितलं जातं. तर मित्रांनो असं ह्या थोडक्यात किल्ले सिंहगडाची एक छोटीशी कथा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. ही जर गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.